जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील उमरदा येथे मराठा आंदोलक गुलाब मराठे यांचा मराठा समाजाला मागील गेल्या प्रत्येक वर्षापासून आरक्षण मिळत नसल्याने, आज आक्रमक पवित्रा घेत स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न. मागील गेल्या दीड वर्षात मराठा समाजाला आरक्षण मिळावे याकरिता, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली तब्बल तीन वेळा उपोषण करूनही मराठा समाजाला आरक्षण मिळत नसल्याने, आज नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील उमर्दे येथे मराठा समाजाचे नेते गुलाब मराठे यांनी स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. दीड वर्षात गुलाब मराठे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ तीन वेळा उमर्दे येथे उपोषण आंदोलन केले आहे. यात एकदा नऊ दिवसांचे, तर दुसऱ्यांदा बारा दिवसांचे आमरण उपोषण आणि चाळीस दिवसांच्या साखळी उपोषणाचा समावेश आहे. ऐवढे करूनही जर आरक्षण भेटतच नसेल तर मग टोकाचे पाऊल उचलत आज गुलाब मराठे यांनी उमर्दे गावात पेट्रोलच्या बाटलीतील पेट्रोल स्वतःच्या अंगावर टाकून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी उपस्थित पोलिसांनी त्याच्या हातातील पेट्रोलची बाटली हिसकावून घेतल्याने मोठा अनर्थ टळला आहे. पोलिसांनी गुलाब मराठे यांना ताब्यात घेतले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.